श्री Swami Samarth. Maghi Ganesh Jayanti कधी आणि त्यांचा मुहूर्त आणि गणेश जयंतीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये त्याची माहिती आज आपण घेणार आहोत. भारतासह जगभरातील गणेश भक्त दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करतात. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीपासून देशभरात गणेश चतुर्थी उत्सव सुरू होतो. असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्वती पुत्र गणेश पृथ्वीवर येतात आणि पुढील दहा दिवस आपल्या भक्तांना सेवा आणि भक्ती करण्याची संधी देतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरात, मंदिरात, मोठमोठ्या मंडपात गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून विधिवत पूजा केली जाते. दहा दिवसानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पा मोरया अशा गजरात या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. मात्र भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सव व्यतिरिक्त माघ महिन्यात देखील एक गणेशोत्सव असतो. याबाबत काही लोकांना फारशी माहिती नसते. या उत्सवाला माघी गणेशोत्सव असंही म्हणतात. यावर्षी एक फेब्रुवारी रोजी गणेश जयंती आहे. विविध ग्रंथातील माहितीनुसार ज्या दिवशी श्री गणेशांचा जन्म झाला तो दिवस माघ शुद्ध चतुर्थीचा होता. तेव्हापासून गणपतीची आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेलेला आहे. माघ शुद्ध चतुर्थीचा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक सहस्र पटीने कार्यरत असते. माघी गणेशोत्सवांचे शुभ मुहूर्त पाहूयात. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथी एक फेब्रुवारी रोजी येत आहे. या दिवशी शनिवार आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी चतुर्थी तिथी ही सुरू होणार आहे. तर दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी चतुर्थी संपणार आहे. उदयतिथीनुसार एक फेब्रुवारीला गणेश जयंती साजरी केली जाईल. यावर्षी गणपती पूजनाचा मुहूर्त एक फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता माघ जयंतीच्या दिवशी आपण काय करावे? ग्रंथामधील माहितीनुसार गणेश जयंतीच्या दिवशी उपवास, पूजा केल्यास आणि गणपतीची जन्मकथा सांगितल्यास किंवा ऐकल्यास विशेष पुण्य मिळते. गणेश जयंतीच्या दिवशी मागितलेली मनोकामना लवकर पूर्ण होतात.
गणपतीच्या पूजेमध्ये दुर्वाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की दुर्वा हे अमृतासारखी असून तिचा कधीही नाश होत नाही. त्यामुळे गणेश जयंतीच्या दिवशी दुर्वा अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतात. दुर्वाप्रमाणे गणपतीच्या पूजेमध्ये शमीची पान अर्पण करण्याला देखील महत्त्व आहे. आता माघी चतुर्थीच्या दिवशी काय करणं टाळावं? प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन करूनच उपवास सोडण्यात येतो. मात्र माघी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन न करण्याचा सल्ला दिला जातो. एका पौराणिक कथेनुसार एके दिवशी गणपती वाहन असलेल्या मूषकावर स्वार होऊन फिरायला निघाले होते. गणपती डौलदार तर त्यांचे वाहन खूपच छोटे होते. ही जोडी पाहून चंद्राला गंमत वाटली आणि त्याला आपलं हसू अनावर झालं. चंद्र आपल्यावर हसतोय हे बघून बाप्पाला खूप राग आला. त्यांनी चंद्राला शाप दिला की दिवसेंदिवस तू क्षीण होत जाशील आणि अमावस्येला नाहीसा होशील. बाप्पाने दिलेल्या शापामुळे चंद्राला आपली चूक समजली आणि त्याने बाप्पांची क्षमा मागितली. चंद्राला पश्चाताप झाल्याचं बघून गणपती बाप्पा चंद्राला म्हणाले, मी माझा शाप मागे घेऊ शकत नाही, मात्र माझ्या शापामुळे तू क्षीण होत अमावस्येला नाहीसा होशील. तसेच अमावस्येनंतर कले कलेने वाढत पौर्णिमेला पुन्हा तू पूर्ण रूपात येशील. तसेच तू केलेल्या चुकीची आठवण म्हणून गणेश चतुर्थीला कोणीही तुझे दर्शन घेणार नाही. श्री Swami Samarth.